गुहाच्या नावाड्यांनी श्रीरामादिकांना गंगापार केले. पुढे श्रीराम जानकी लक्ष्मणासह भरद्वाज मुनींच्या आश्रमात आले. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि रामाच्या आज्ञेने चित्रकूट पर्वतावर एक सुंदर असा रामाश्रम लक्ष्मणाने उभा केला आणि ते तिघेही त्या रामाश्रमात राहू लागले. इकडे अयोध्येत रामवियोगाने राजा दशरथाचे एकाएकी प्राणोत्क्रमण झाले. वसिष्ठादिकाने अत्यंत संयमानं नंदीग्रामाहून भरताला आणवण्यासाठी दूत पाठवले. मात्र दशरथाच्या मृत्यूचं वर्तमान बुद्ध्यास त्याने त्यांच्यापासून गुप्त ठेवलं. कदाचित रामाला यौवराज्याभिषेक होणार असेल या कल्पनेनं अत्यंत आनंदित होऊन भरत त्वरेने आजोळाहून निघाला, अयोध्येमध्ये आला. त्याने अयोध्येमध्ये प्रवेश केला आणि जी अयोध्या त्यानं पाहिली ती पाहून त्याला विलक्षण धक्का बसला. अशी अयोध्या त्यानं कल्पनेतही कधी आणली नव्हती, स्वप्नातही कधी आणली नव्हती. त्यानं पाहिलं की त्या सर्व चैतन्यच नाहीसं झालंय, जिवंतपणाचं काही लक्षणच त्या ठिकाणी उरलेलं नाही. त्याला हे कळेना की हे का, कशासाठी, याचं कारण काय. तो आपल्या प्रासादामध्ये गेला. तिथं त्याची आई त्याला भेटली, कैकेयी. भरताला पाहताच मोठ्या हर्षानं म्हणते की भरता, तुझी मी सारखी चातकासारखी वाट पाहते. तुझा पिता निधन पावलाय, राम इथून दूर वनात गेलाय, टळलाय आणि हे सिंहासन तुझ्यासाठी मोकळं आहे. तू लवकरात लवकर तुझ्या पित्याचा और्ध्वदेही उरक आणि स्वतःला एकदा राज्याभिषेक करून घे. तू राजा झालाय, माझा भरत सिंहासनावरती बसलाय, हे दृश्य मी केव्हा एकदा पाहीन असं मला झालंय. हे मी तुझ्यासाठी घडवून आणलंय, स्वतः घडवून आणलंय. आपल्या आईचं हे अत्यंत छद्मी आणि स्वार्थी असं बोलणं ऐकलं मात्र आणि त्याचा संताप अनावर झाला. आणि अनावर संतापाने भडकलेला भरत आपल्या आईला म्हणतोय, माता न तू वैरिणी.
मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. अश्वपतीची नव्हेस कन्या, नव्हेस माझी माय, धर्मात्म्यांच्या नौशी कृत्या निपजे नांदे काय. वधनाथाचा करील मूढे पतिव्रता का कुणी. मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. शाखेसह तू वृक्ष तोडिला, फळा इच्छिसी वाढ, आत्मघातकी ज्ञानाचे या घातील भाट पवाड. शाखेसह तू वृक्ष तोडिला, फळा इच्छिसी वाढ, आत्मघातकी ज्ञानाचे या घातील भाट पवाड. स्वीकारीन मी राज तुझ्यास्तव, स्वीकारीन मी राज तुझ्यास्तव, कीर्ती होईल दुणी. मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. वनात भ्रात्या धाडिले तू स्वर्गी धाडिले तात, श्रीरामा ते वल्कल देता कानच जळले हात. वनात भ्रात्या धाडिले तू स्वर्गी धाडिले तात, श्रीरामा ते वल्कल देता कानच जळले हात. उभी न राही पळभर येथे, उभी न राही पळभर येथे, काळे कर जावनी. मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. निराधार हा भरत पोरका कुठे आसरा आज, निपुत्रिके तू मिरवले उनी वैधव्याचा साज. निराधार हा भरत पोरका कुठे आसरा आज, निपुत्रिके तू मिरवले उनी वैधव्याचा साज. पडो न छाया तुझी पापिणी, पडो न छाया तुझी पापिणी, सदनी सिंहासनी. मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. कसा शांत होऊ शब्दाने मी कौसल्येचा शोक, कसा शांत होऊ शब्दाने मी कौसल्येचा शोक. सुमित्रेस त्या उदासवाणे गमतील तिन्ही लोक. कुठल्या वचने नगर जनांची करू मी समजावणी. मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी, मातान तू वैरिणी. असेल तेथे श्रीरामाचा मुकुट अर्पिणे त्यास, असेल तेथे श्रीरामाचा मुकुट अर्पिणे त्यास. हाच एकला ध्यास येथुनी हीच एकली आस. काळरात्रसी रहा इथे तू, काळरात्रसी रहा इथे तू, आक्रंदत विजनी. मातान तू वैरिणी, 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 मातान तू वैरिणी.
क्या बात. हॅलो.